सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज 3 मे आणि आज 3 मेच्या दिवशी म्हणजेच काल उशीर रात्रीपर्यंत अपडेट झालेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून कशा पद्धतीने कापूस उत्पादक शेतकरी एक प्रकारे आक्रमक होताना दिसत आहे, कापूस उत्पादक शेतकरी मागणी मांडताना दिसत आहे, तर ही बातमीसुद्धा आपल्या हाती आलेली आहे. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या दोन्ही बातम्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, विनंती आहे. तत्पूर्वी आपण जर नवीन असाल आणि पहिल्यांदा आपले यूट्यूब चॅनल बघत असाल तर कृपया करून आपण आपले channel subscribe, like, comment, share नक्की करा. एकदा कापसाचे बाजारभाव पटकन बघू, नंतर शेतकऱ्यांची बातमी बघू. मित्रांनो, सिंधी सेलू या ठिकाणी 1895 क्विंटल आवक होऊन 7450पर्यंत दर गेला. हिंगणघाट या ठिकाणी <clears throat> 9000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7540पर्यंत दर गेला. वर्धा 395 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7525पर्यंतचा दर गेला. त्यानंतर वरोरा खांबाडा लोकल कापूस 215 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7300पर्यंत दर गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती काटोल लोकल कापूस 5 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7150पर्यंत दर गेला. त्यानंतर देऊळगाव राजा लोकल कापूस 1000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7200पर्यंत दर गेला. त्यानंतर वरोरा लोकल कापूस 762 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7300 रुपयापर्यंतचा दर गेला. त्यानंतर पारशिवनी 507 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7150पर्यंतचा दर गेला. त्यानंतर उमरेड लोकल कापूस 160 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7210 रुपये दर गेला. आता बातमी बघू मित्रांनो. मित्रांनो, जवळा बाजार येथे कापसाची आवक वाढली, मात्र 800नी भाव घसरले. कापसामध्ये प्रतवारीवरून भेदभाव, सरसकट भाव देण्याची शेतकऱ्यांची मागणी. शेतकरी मित्रांनो, खास करून जवळा बाजार औंढा नागनाथ तालुक्यातील जवळा बाजार येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये काही दिवसापासून कापसाची आवक चांगली वाढली आहे, परंतु भाव मात्र घसरले आहे. नगदी पीक असलेल्या कापसाचे भाव वाढवून द्यावे अशी मागणी काही शेतकऱ्यांनी केली. सद्यस्थितीत चांगल्या प्रतीच्या कापसाला 7200 ते 7300 रुपये तर दुय्यम प्रतीच्या कापसाला 6000 ते 6100 रुपये भाव मिळत आहे. सध्या कापसाचे भाव 800 रुपयांनी घसरले आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. जवळा बाजार असलेल्या पुरजाळ, नालेगाव, पोटा, आजर, सोडा, करंजाळा, तपोवन, आडगाव रंजे, कळंबा, बोरी, सावंत आदी भागात कापसाचा पेरा दरवर्षी अधिक प्रमाणात घेतला जातो. यावर्षी पावसाचे प्रमाण कमी राहिले. मित्रांनो, कापसाच्या भावात घसरण झाली आहे, त्यामुळे शेतकरी वर्ग चिंतित झाला आहे. यावर्षी जर पाऊस पडला असता तर अजून कापसाचे उत्पन्न झाले असते, असे शेतकऱ्यांनी सांगितले. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला दरवर्षीच भाव कमी दिला जात आहे. खरे पाहिले तर शेतकरी अनेक संकटामुळे अडचणीत आला आहे, परंतु कोणी याकडे लक्ष देण्यास तयार नाही. ही सर्वात मोठी शोकांतिका शेतकरी वर्गातून व्यक्त होताना दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, खास करून <clears throat> शासनाने शेतीमालाला अधिकचा भाव देऊन शेतकऱ्यांची अडचण दूर करायला पाहिजे, परंतु मागणी करूनही शासन भाव देण्यास तयार नाही. कापसाची आवक सध्या चांगली असली तरी काही शेतकऱ्यांनी पुढे चालून अधिक भाव मिळेल म्हणून कापूस घरातच ठेवला. सरसकट भाव देण्यात यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. शेतीमालामध्ये त्रुट्या काढणे बंद करा. शेतीमालाच्या बाबतीत प्रथम व द्वितीय अशा भाव प्रतीचा भाव दिला जातो. खरे पाहिले तर शेतीमालाला सरसकट भाव द्यायला पाहिजे, परंतु प्रत्येक वेळी शेतीमालाला त्रुटी काढल्या जातात. त्यामुळे शेती कशी करावी असा प्रश्न शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. दुसरीकडे अनेक संकटाचा सामनाही शेतकऱ्यांना करावा लागत आहे. अशा परिस्थितीने शासनाने लक्ष देऊन कापसाला तरी गतवर्षी एवढा भाव देणे गरजेचे आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.